मराठ्यांचा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी राजकोट किल्ल्याला भेट देऊन यावेळी पाहणी केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. शिवाजी महाराजांच्या नावावर कोणीही राजकारण करू नये असा सज्जड इशारा जरांगे पाटील यांनी राजकोट किल्ल्यावरून दिलाय. शिवपुतळा दुर्घटना ही अक्षम्य आहे, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. शिवाजी महाराजांसारख्या महान महापुरुषाचा पुतळा बनवताना योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं होतं, मात्र गडबडीत पुतळा बसवल्यामुळे हा अनर्थ घडला आहे असं त्यांनी म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पाहण्यासाठी सिंधुदुर्ग दौऱ्यावर आलेले मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत अनेक मराठा नेते, पदाधिकारी आणि ॲडव्होकेट सुहास सावंत होते. जरांगे पाटील यांचं जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्ग मराठा मंडळाच्या वतीनं सतीश सावंत आणि सुशांत नाईक यांनी मालवण इथं भेट देत स्वागत केलं. यावेळी सतीश सावंत, सुशांत नाईक, संजय सावंत, संतोष सावंत, राजू रावराणे, पिंटू पटेल, पवन भोगले, मिलिंद आहिर आदी मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं, परंतु इथं चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची ब्रॉन्झ ते नसून त्याच्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहेत. त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे, ती सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना काय मधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो.